तर सध्या काँग्रेसला मोठा धक्का बसलेला आहे, कारण milind deora यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिलेली आहे आणि मिलिंद देवरांकडून काँग्रेसच्या सर्व पदांचा राजीनामा देण्यात आलाय. एक्सपोस्ट करत milind deora यांनी याबाबतची माहिती दिलेली आहे. तर milind deora आज दुपारी शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करण्याची सुद्धा शक्यता आहे. तर काँग्रेस नेते milind deora यांनी आपल्या सर्व पदांचा सध्या राजीनामा दिलेला आहे. तर देवरा कुटुंबाचं काँग्रेसचं असलेलं 55 वर्षांचं नातं आता संपुष्टात येत असल्याची माहिती त्यांनी एक्सपोस्टच्या माध्यमातून दिली आहे. तर महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय, हा काँग्रेसला आताचा मोठा धक्का आहे, कारण milind deora यांनी काँग्रेसला ही सोडचिठ्ठी दिलेली आहे आणि आपल्या सर्व पदांचा राजीनामा दिलेला आहे. तर आज दुपारी ते शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करण्याची शक्यता आहे. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी पंकज दळवी सध्या आपल्यासोबत आहेत. पंकज, नक्कीच हा काँग्रेसला मोठा धक्का म्हणावा लागेल, कारण milind deora यांनी सध्या काँग्रेसला सोडचिठ्ठी दिल्याचं समजतंय.
milind deora यांनी आज काँग्रेसमधील सर्व पदांचा राजीनामा दिलेला आहे.
हो.
त्यांनी जे एक्सपोज केलेली त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हटले, today makes the conclusion of significant chapter in my political career. म्हणजेच त्यांच्या राजकीय करिअरमधला आज एक महत्वाचा दिवस असणार आहे असं त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे. त्यातली एक घटना झालेली आहे, त्यांनी काँग्रेस सोबत देवरा कुटुंबाची असलेली 55 वर्षाची जे नातं आहे ते आज संपुष्टात आल्याचं स्पष्टपणे म्हटलेलं आहे आणि त्यांनी सर्व पदांचा राजीनामा दिलेला आहे. milind deora हे काँग्रेसमधील गांधी घराण्यांची अत्यंत निकटवर्ती असणाऱ्या देवरा कुटुंबातील आहेत. त्यांचे वडील मुरली देवरा हे अत्यंत निकटवर्तीय काँग्रेसच्या सर्व नेतृत्वाचे होते. अनेक वेळा केंद्रीय मंत्री ते राहिलेले आहेत. milind deora केंद्रीय मंत्री होते, कम्युनिकेशन आणि त्याची जबाबदारी, टेलिकम्युनिकेशनची जबाबदारी त्यांच्यावरती, राज्यमंत्र्याची जबाबदारी त्यांच्यावरती होती. असं असताना राहुल गांधींचे निकटवर्तीय होते. तो एक काळ होता जेव्हा काँग्रेस सत्तेत होती, तेव्हा milind deora जे ट्विट करायचे तीच माहिती किंवा त्याच पद्धतीचं स्टेटमेंट हे 2 दिवसांनी राहुल गांधींकडनं केलं जायचं. त्यामुळे राहुल गांधींची अत्यंत जवळची व्यक्ती म्हणून मिलिंद देवरांकडे बघितलं जायचं. आता milind deora हे शिवसेनेमध्ये, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे, जी माहिती एकनाथ शिंदे यांच्या गटाकडनं मिळते. आज संध्याकाळीच म्हणजे दुपारनंतरच हा प्रवेश होण्याची शक्यता आहे. जर आज झाला नाही तर उद्या होण्याची शक्यता आहे. मात्र जास्त शक्यता जी आहे ती आज संध्याकाळीच हा प्रवेश होईल अशी आहे. milind deora हे दक्षिण मुंबईतले शिंदे गटाचे म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार लोकसभेला असू शकतात. अर्थात तशाच पद्धतीचं कमिटमेंट त्यांना दिल्यामुळे त्यांनी काँग्रेस हा पक्ष सोडण्याचा निर्णय घेतल्याची माहिती जी आहे ती सूत्रांकडनं मिळते. आपल्या बातमीचा दुजोराही एकनाथ शिंदे यांच्या गटाच्या प्रवक्त्यांनी अगदी काही वेळापूर्वीच पुढारीशी बोलताना दिलेला होता.
हो.
त्यामुळे मिलिंद देवरा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार हे जवळजवळ नक्की आहे. फक्त वेळ आणि या गोष्टी थोड्या वेळात नक्की होतील, पण जी माहिती मिळते त्याच्यानुसार हा प्रवेश आजच होईल अशी शक्यता आहे. कारण त्यांनी आपल्या पोस्टमध्ये जे म्हटलेलं आहे की today makes the conclusion of significant chapter in my political journey, म्हणजे आज त्यांच्या काँग्रेसच्या त्यांच्या राजकीय प्रवासातला एक महत्वाचा चॅप्टर जो आहे तो सुरू होणार आहे, एक वेगळाच महत्वाचा चॅप्टर जो आहे तो सुरू होणार आहे आणि हेच संकेत आहेत त्यांचा आज पक्ष प्रवेश होण्याचे.
हो.
सॉरी.
नक्कीच पंकज, आपण पाहतोय की देवरा कुटुंबाचं खरं तर काँग्रेसशी असलेलं नातं हे 55 वर्षांपासूनचं होतं. नेमकी कारणं काय आहे त्यांची हा राजीनामा देण्याची?
सर्वात महत्वाचं म्हणजे मिलिंद देवरा यांचा गेल्या दोन निवडणुका त्या मतदारसंघातून होत असलेला पराभव, त्याच्यानंतर काँग्रेसमधील प्रमुख नेतृत्व म्हणजेच राहुल गांधी यांच्याशी काही कारणांवरून मिलिंद देवरा यांचं जमत नव्हतं.
हो.
मिलिंद देवरा यांना सुद्धा राहुल गांधी बऱ्याच वेळा भेट दिली नाही, त्यामुळे त्यांच्या मनामध्ये कुठेतरी एक खदखद होती. काँग्रेसच्या नेतृत्वाच्या कार्यप्रणालीविषयी त्यांच्या मनात थोडीशी खदखद होती, थोडीशी नाराजी होती. आणि ज्या पद्धतीने दक्षिण मुंबई या लोकसभा मतदारसंघाचा फ्लेवर डेव्हलप झाला होता किंवा लोकसभा मतदारसंघ डेव्हलप होत गेला होता, तो त्या मतदारसंघात काँग्रेसमध्ये असून निवडणूक लढवणं हे एकनाथ शिंदे गटाच्या निवडणूक हे मिलिंद देवरा यांच्यासाठी तितकंसं सोपं नव्हतं, याची जाणीव त्यांना झालेली होती आणि त्या अनुषंगानं त्यांनी तयारी करण्याची सुरुवात केली होती. जर का ते सगळ्यात महत्वाचं आणखीन एक कारण म्हणजे आता महाविकास आघाडी झालेली, याच्यामध्ये काँग्रेस आणि शिवसेना हे दोघंही एकत्रित आलेले आहेत. यापूर्वी दोन्ही एकमेकांचे कट्टर प्रतिस्पर्धी होते. येणाऱ्या निवडणुकीत मिलिंद देवरा यांना लोकसभा निवडणूक लढवण्याची प्रचंड इच्छा होती.
नक्कीच पंकज,
महत्वाचा मुद्दा आहे, निवडणूक लढवण्याची अत्यंत जास्त इच्छा होती.
नक्कीच पंकज, तर हा काँग्रेसला मोठा धक्काच म्हणावा लागेल. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर मिलिंद देवरा यांनी नेमकी काय एक्सपोज केली आहे पाहूयात. तर आज माझ्या राजकीय प्रवासातील एका महत्त्वाच्या अध्यायाचा समारोप होतोय. मी काँग्रेसच्या सर्व पदांचा राजीनामा दिलाय. माझ्या कुटुंबाचे पक्षाशी असलेले 55 वर्षांचं नातं मी संपवतोय. सर्व नेते, सहकारी आणि कार्यकर्ता यांचा वर्षानुवर्षे अखंड पाठिंबा दिल्याबद्दल त्यांचा आभारी आहे. तर मिलिंद देवरांच्या आतापर्यंतच्या कारकिर्दीवर नजर टाकूयात. तर मिलिंद देवरा हे काँग्रेसचे दिवंगत नेते माजी केंद्रीय मंत्री मुरली देवरा यांचे पुत्र.
मुंबई काँग्रेसचे अध्यक्षपदही त्यांनी भूषवलेलं होतं. 2004 आणि 2009 सलग 2 टर्म दक्षिण मुंबई मतदारसंघाचं ते नेतृत्व करत होते. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्रीपद त्यांनी भूषवलेलं होतं. 2014 आणि 2019 मध्ये अरविंद सावंत यांच्या विरोधात मिलिंद देवरा यांचा दारुण पराभव सुद्धा झाला होता आणि मागील 2 पराभवांचा वचपा काढण्यासाठी मिलिंद देवरा सध्या सज्ज सुद्धा होते.